वाठोरे आणि यांना आपण 2 ते 3 दिवसापासून, 4 दिवस झाले आपण हिंगोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे ॲडमिट केले होते. पहिले आपण सुरुवातीला साखरा PHC मध्ये नेले. साखरा PHC मध्ये त्यांचे निदान झाले नाही, त्यामुळे आपल्याला हिंगोली येथील जिल्हा PS आरोग्य विभाग येथे हे केलं होतं, हलवण्यात आलं होतं. तर तिथे पण सुद्धा त्यांचा बरोबर उपचार झालेला, पूर्ण उपचार झालेला आहे. आता त्यांची तब्येत पण पहिल्यापेक्षा थोडीफार चांगली आहे. कशी वाटते तुमची तब्येत?
तब्येत बरी आहे, पण पाय फक्त पायाच्या हे झाले.
बाकी दुसरं काही त्रास?
दुसरं काय नाही त्रास आहे.
बरं, तुमचा मुलगा वगैरे आता आता आमच्याकडे आले कोणी किंवा त्यांनी आता आम्ही फोन लावला तेव्हा काय म्हणले ते की बा तुम्ही काऊन नेलं त्यांना, ते आम्हाला असं बोलू लागले काही पण.
तुम्हाला तुम्हाला कोण सांग?
पण आता आता समजा तुमचा मुला आमच्याकडे काही ऍक्शन घेतली तर मग काय बोलणार तुम्ही?
मी बोलणार तुझा माझा संबंधच नाही का, तू आमच्यावर संबंध नाही तर आमचा तुझ्यावर संबंध नाही.
हा, तो काय बोलला होता आम्हाला?
तुम्हाला
मला काय बोलला तो?
तुम्हाला कोण सांगितलं म्हणे मी आज?
हा, तर मग आता याच्यावर तुम्ही काय सांगणार आता?
मी सांगणार ना ते सरला काय बोलायला मला बोल.
आम्ही काय स्वतःहून तुम्हाला काही इथं बोलवलं नाही किंवा आणलं, तुम्ही स्वतः इथं आलेले आहेत आमच्या इथे, की आम्ही तुमची काळजी घेतली नाही असं काही झालं का?
हो, नाही नाही. हो, स्वतः झालं. नाही नाही, काळजी घेतली तुम्ही पूर्ण.
पूर्ण म्हणजे कोणत्या गोष्टीत आम्हाला काही कमतरता वाटली का तुम्हाला आमच्याकडून?
नाही नाही, काहीच कमतरता नाही.
मग जसं आता आमचे शंकर भाऊ होते, शंकर भाऊ तुमच्या मुलाच्या वरची काळजी घेतली, किती घेतली काळजी तुमची?
लय काळजी घेतली, लय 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 काळजी घेतली पूर्ण.
हा, जर तुमचा मुलगा तरी फोनवर काही बोलत नाही, पण शंकर भाऊ किती बोलू लागले तुम्हाला? हा, मग असं जर असे मुलं जर वागत असले, असे मुलगा काय कामी आपलं?
पूर्ण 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 काळजी घेतली त्यांनी. काहीच कामी नाही.
तुमच्या मुलाचं नाव काय?
लक्ष्मण.
लक्ष्मण, पूर्ण सांगा.
लक्ष्मण वाठोरे.
लक्ष्मण वाठोरे.
हम्म.
म्हणजे तुम्ही बापाचं नाव लावत नाही त्याला आता?
नाही, काय नाही, बापा लावायचंच नाही. तो म्हणते संबंध नाही, तर मी बापाचं नाव काय लावू त्याला?
आणि मुलगी?
मुलगीचं नाव प्रतिभा चोपटे.
मुलगी काय म्हणते?
मुलगीचं ऐकलंच आहे मी, काय म्हणली.
मुलगी फोनच नाही उचलला आमचा.
तुमचं जवळ आहे, आमच्या जवळ उचलला होता तुमचा
जवळ उचलला, जवळ म्हणला 10 मिनिटात तुम्हाला फोन करतो, पण आतापर्यंत अजूनपर्यंत काही त्यांनी फोन केला नाही.
फोन. डबल काय नाही.
बरं, तुम्हाला आमच्या आश्रमविषयी किंवा माझ्याविषयी काही तक्रार आहे का काही?
काहीच नाही करतात.
किंवा आम्ही इथं दादा तुम्हाला नांदेडला न्याय सांगितलं होतं, पण आम्ही तुम्हाला जबरदस्ती इकडे आणलं. जबरदस्ती इकडे आणलं का आपण?
नाही नाही, ते मनानंच आलं.
आपण आपल्या मनानं आलो ना इथं. आता मी तर माझ्या स्वतःच्या गाडीत तुम्हाला इकडे आणलं, ॲम्ब्युलन्स मध्ये आणलं का?
हो, जबर. हो. नाही नाही, स्वतःच्या गाडीत आणलं.
मग ठीक आहे.